तर विद्यामंदिर कणकवलीच्या प्राथमिक विभागात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांपासून ते शिक्षकांपर्यंत सर्वांनीच मनापासून सहभाग घेत नित्य योगाभ्यास करण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक पी जे कांबळे, पर्यवेक्षक अच्युतराव वनवे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्वेता संजय करंबळेकर, योग प्रशिक्षक संदीप नारकर आणि प्रमिला प्रल्हाद सावंत यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे छायाचित्रण जनार्दन शिवराम पाटील यांनी केलं आहे. योग दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध योगासनं सादर केली. शिक्षकांनी देखील पूर्ण उत्साहात सहभाग घेत योग हा दिनचर्येचा अविभाज्य भाग असावा हा संदेश दिलाय. कार्यक्रमाच्या शेवटी संपूर्ण शाळेनं रोज योग निरोगी जीवन हा मंत्र अंगीकारण्याची ग्वाही दिली आहे.
सर्व दर्शकांना आज आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त आणि सर्वांना विनंती, योग अभ्यास करा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि पुन्हा पुन्हा आमच्याकडे योग प्रशिक्षणासाठी येत राहा. धन्यवाद.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त तुम्हाला कसं वाटलं शाळेत?
खूप सुंदर वाटलं.
आणि सगळ्या मुलांना काय तुम्ही संदेश देणार आजच्या दिवशी?
योग अभ्यास केला की मन शांत होतं. आम्ही पालकांना पण सांगू, योग अभ्यास केल्याने मन शांत होतं.
नमस्कार. विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला आणि विद्यामंदिर प्राथमिक विभाग या संकुलामध्ये आज आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात आम्ही साजरा केला. खरे तर योगशास्त्र हे प्राचीन काळापासून आपल्या भारतामध्ये रुजलेलं आहे. म्हणजे आधुनिक युगामध्ये माणसाची जीवनशैली बदलल्या आणि लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत योग.